म्हणजे भयानक त्रास आहे, रडतोय माणूस रस्त्यावर.
काय होईल काय रोडचं, काय होईल काय?
काय आमदार येऊन गेले आता, पण काही काही हेच नाही ना बाबा.
किती मोठं खड्डं आहे. आणि माननीय राहुल दादा आहेर असतील चांदवडचे आमदार, त्यानंतर छगनरावजी भुजबळ असतील, त्यानंतर दिलीप काका बनकर असतील, तर सगळे येऊन गेले या रस्त्याला.
हो. काका दिलीप काका येऊन गेले ना.
आणि हा शिवरस्ता आहे मित्रांनो. मित्रांनो, 21व्या शतकात आपल्याला भारताला आहे ना महासत्ता बनवायचं आहे, पण महासत्ता बनवण्यासाठी काय करायला लागेल माहिती आहे का? तर प्रथम आपल्याला आहे ना आपले रस्ते हेच आपल्याला चांगले करावं लागणार आहे. आणि आजची जर रस्त्याची परिस्थिती, हा आहे पिंपळद माळेगाव रस्ता आहे. त्या पिंपळद माळेगाव रस्त्याची आजची परिस्थिती अशी आहे. मी आहे ना, मी 1.25 तासात येतो कुठून, नाशिकहून.
हो हो, बरोबर आहे. 50 किलोमीटर मध्ये सव्वा तासात, पण तुम्हाला 3.5 किलोमीटरला जर 20 ते 25 मिनिटं जर लागत असतील तर काय?
हे बघा काय परिस्थिती. हे खड्डे आहे का काय तुम्हीच मला सांगा नाही का. तलावच आहे एक प्रकारचा, हा तलावच आहे, हे खड्डे नाही म्हणता येणार. हे पहा, हा डायरेक्ट 2 फुटाचा आहे खालून रोडच्या इथून आसरी पकडले ते. आणि तुम्हाला एकदम एकदम जबरदस्त खड्डा दाखवतो नाही का. हा टॉपचा खड्डा आहे या रस्त्यावरचा, कदाचित त्याच्या पुढे पण असेल टॉपचा खड्डा. हे पहा, हा एक खड्डा आहे. तुमचा औषध दवाखान्याचा अवघडच आहे बघा मग.
असं आहे ना. मग लय भयानक अवघड आहे.
तुम्ही माल घेऊन जाता, तुमचे कांदे असतील, मका असतील, तर तुम्हाला काय अडचण येतात?
हो, मग जिडं 5 नाही नाही जिडं 5 मिनिटाचा रस्ता तिथं जर तुम्हाला 22-25 मिनिटं लागताय आणि मशिनरी खराब होतं ना एवढ्या खड्ड्यात.
बरोबर.
शेतकऱ्यांना काय लागतं हो? रस्ते लागतात, पाण्याचं नियोजन, बाकी दुसरं काय? शेतकऱ्यांची काय मागणी राहते?
मित्रांनो, आपण आज पिंपळद येथे आलोय. पिंपळदचा एक मोठा प्रॉब्लेम आहे, म्हणजे मुंबई गोवा हायवे कसा आहे तसाच एक प्रॉब्लेम खूप मोठा आहे. पिंपळद आणि माळेगाव यांना जोडणारा एक रस्ता आहे. तर तो रस्ता मुख्य रस्ता आहे. पिंपळगाव असेल, त्याच्यानंतर नाशिक असेल, तर मुख्य बाजारपेठेला जोडणारा तो मुख्य रस्ता आहे. आणि त्या रस्त्याची आज इतकी अवस्था आहे की त्याच्यावर डायरेक्ट 2-2 फूट खड्डे पडलेले. तर आपल्यासोबत आहे ना इथले नागरिक आहे देवीदास देसाई, तर ते सांगतील आपल्याला की काय प्रॉब्लेम आहे त्या रस्त्याचा.
त्याचा आपलं गाव टेलला आलं, चांदवड तालुक्याच्या टेलला. आपले आमदार राहुल दादा आहेर, पुढच्या बाजूने आले छगनरावजी भुजबळ.
बरोबर, छगन भुजबळ साहेब.
तर दोन्ही बाजूंना टाकळी असो, कोटमगाव असो किंवा माळेगाव, या तिन्ही रस्त्यांना आपल्याला जोडण्यासाठी दोघांनी एक विचाराने जर केलं तर एक 8 दिवसाचं काम आहे दोघांसाठी, लगेच मंजुरी तिन्ही रस्त्यांना मिळू शकते.
बरोबर.
पण दोघांना यांना वाटतं तो करेल, त्यांना वाटतं हे करेल. काही रस्ता, तिन्ही रस्ते, अर्धे रस्ते भुजबळांच्या ताब्यात आहे, अर्धे रस्ते राहुल आहेरांच्या ताब्यात आहे.
ती एकदम भयानक परिस्थिती आहे. तर इथले आमदार असतील, स्थानिक आमदार राहुलदादा आहेर, तर त्यांनी ही गोष्ट लक्षात घेऊन आणि ना लवकरात लवकर ती गावाची अडचण आहे ना ती दूर करावी अशी आमची विनंती आहे ग्रामस्थांच्या वतीनं. आणि अशी परिस्थिती असतील तर राहुल दादा तुम्ही एकदा आहे ना या रस्त्याची परत एकदा बघून घ्या. नंबरिंगचा काहीतरी विषय म्हणे, तर नंबरिंगचा नंबर भेटलाय.
नाही झालाय, नंबर भेटलाय ना असं, मग नंबर आलाय. म्हणजे नकाशात नव्हता असा उल्लेख व्हायला होता, पण त्याच्यात नंबर नव्हता, नंबर आलेला आहे, नंबर आलेला आहे पण.
हां, तर इथं नंबर पण भेटलेला आहे, सगळ्या गोष्टी क्लिअर झालेल्या आहे. फक्त इथं आमदारांनी तत्परता दाखवली तर या रस्त्याचं काहीतरी काम होऊ शकतं. व्हिडिओ बघितला असेल आणि तुम्ही चांदवड तालुक्याचे असाल तर नक्की तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा सर्वांपर्यंत आणि या गावाची जी अडचण आहे ती दूर करण्यासाठी मदत करा आम्हाला. धन्यवाद.